नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत दुबईचा फील पुण्यामध्ये घेण्यासाठी. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. जे कोणी दुबईला नसतील गेलेले तर त्यांच्यासाठी खास असा हा व्हिडिओ आहे, जो दुबईचा फील दुबईला गेल्यानंतर आपण burjkhalifa वगैरे जे पण काही जे मेन मेन पॉईंट आहेत ते पाहणार आहोत. मी आत्ता तुम्हाला काहीच नावं नाही सांगणार आहे, तर आपण एकदम व्हिडिओमध्येच पाहूया. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण कुठे जाणार आहोत ॲड्रेस मी सांगते. पुण्यामध्ये स्वारगेटच्या जवळ गोळीबार मैदान येथे जाणार आहोत आपण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा की जेणेकरून तुमच्यासारखंच त्यांना सुद्धा या, अ, जे आपण, अ, दुबई, अ, ट्रिप म्हणणार आहोत तर याचा आनंद घेता येणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते.
आम्ही साधारण साडेपाच वाजता घरातून निघलो होतो आणि आता पोचलो आहोत गोळीबार मैदान स्वारगेट येथे. तर इकडं तुम्ही बघू शकता खूप मोठा असा हा मेला लागलेला आहे, पाहू शकता तुम्ही. लास्ट टाइमचा तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहिला असेल, फिशचा होता ॲक्वेरियमचा, आणि आता हा आहे दुबईचा.
फायनली आपण आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला इकडे बघू शकता. आपण आता आतमध्ये एंट्री करणार आहोत, तर पाहूया आपण आतमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे.
इथे आपल्याला burjkhalifa, Burj Al Arab, twin tower आणि आयफेल टॉवर हे सगळं पाहायला मिळणार आहे. आपण आता आतमध्ये एंट्री करतो आहोत आणि इथं तुम्ही बघू शकता भरपूर अशी पार्किंगची व्यवस्था इथं आहे. प्रशस्त पार्किंग आहे एकदम आणि पार्किंगची व्यवस्था सुद्धा इतकी सुंदर केली होती की दुसऱ्या आपण जर गाडी लावली तर आपल्याला ती गाडी नंतर इझिली काढता येईल, इतकी छान पार्किंगची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. आपण आता एंट्री करतोय. वाव, बघू शकताय दुबईला आल्याचा फील येतोय की नाही. नक्कीच पुण्यात राहून तुम्ही दुबईला आल्याचा फील नक्कीच घेताल, कारण मला सुद्धा खूप छान असं वाटलेलं आहे. चला तर मग आपण सम आता पुढे पाहूया अजून काय काय आहे. आणि आतमध्ये मेल्यामध्ये आपल्याला गेल्यानंतर तिथं भरपूर शॉपिंगसाठी, अ, शॉप्स आहेत, म्हणजे काही तुम्हाला घ्यायचं असेल बांगड्या किंवा ड्रेस वगैरे, ज्वेलरी, या सगळ्या गोष्टी किंवा खाण्याच्या वस्तूसुद्धा आतमध्ये गेल्यानंतर मिळणार आहेत. इकडे बघू शकता खूप सुंदर अशी ही फ्रेम आहे. ट्विन्स टॉवर बघू शकता तुम्ही, युनिव्हर्सल बघू शकता. खूप सुंदर वाटलं एकदम. मी, अ, थोडेसे आम्ही तिथं फोटो सेशन केलं, खूप छान असं वाटलं.
इकडे बघू शकता सगळे स्टॉल चालू झालेले आहेत. खूप छान छान बँगल्स होत्या. मी पण थोडीशी शॉपिंग केली इथं. थोडं कॉस्टली वाटलं पण एकदम युनिक असं डिझाईन होतं. त्यानंतर खाण्याच्या वस्तू आहेत भरपूर, नमकीन वगैरे भरपूर. त्यानंतर कानातले वगैरे, लहान मुलांचे मुलींसाठी शूज भरपूर डिझाईन्समध्ये खूप सुंदर सुंदर होते ते. सँडल्स वगैरे बघू शकता तुम्ही. त्यानंतर इयरिंग्स पण होत्या, पर्स होत्या. म्हणजे लेडीजसाठी तिथं गेल्यानंतर नक्कीच लेडीजची शॉपिंग होणार आहे. पण एवढंच आहे की युनिक अशा छान वस्तू होत्या तिथं. त्यानंतर वाळवणीचे पदार्थ जे आपण उन्हाळ्यामध्ये बनवतो ते पदार्थ होते तिथं सगळे, पापड वगैरे सगळ्या गोष्टी, इयरिंग्स, हेअर क्लिप पाहू शकताय तुम्ही. त्यानंतर इकडे पूर्ण गेम्स वगैरे चालू झालेले होते. लहान मुलांसाठी खेळणी वगैरे होती, बघू शकता तुम्ही. आणि तिथेच काही गेम असे होते की न तिथं बॉल टाकल्यानंतर त्याचे नंबर टोटल करून या समोर ज्या वस्तू दिसतात त्यातली कोणती वस्तू मिळणार. तर माझ्या मुलाची खूप इच्छा झाली होती, त्यांनी पण तो गेम खेळला आणि त्याच्यानंतर त्याचे जे टोटल समोर नंबर दिसत आहेत तुम्हाला, प्रत्येक याच्यामध्ये एक एक बॉल गेलेला तुम्ही बघू शकता इकडं. आणि मग त्याची टोटल करून एक वस्तू अशी मिळाली होती. आणि याची एंट्री फी फक्त पन्नास रुपये आहे. त्याच्यामुळे आपल्याला पन्नास रुपये एंट्री फीमध्ये खरंच खूप छान असा भरपूर आनंद घेता येतोय. आणि आतमध्ये सुद्धा जे खेळणी आहेत, आता जॉईंट व्हील असेल किंवा बाकी दुसरी खेळणी, तर पन्नास पन्नास रुपये तिकीट आहे. तर पन्नास रुपये म्हणजे खूपच म्हणजे रिजनेबल रेट आहे. कारण मग मागे पण मी एक व्हिडिओ शेअर केला होता, त्याच्यामध्ये शंभर रुपये एंट्री फी होती आणि याला पन्नास रुपये आहे. त्यानंतर तिथं गेल्यानंतर आम्ही हा पापड तर नक्कीच खातो, खूप छान असा लागतो. त्यांच्याकडचा मसाला हा जो आहे खूप वेगळाच मसाला आहे, खूप छान टेस्ट लागते. तुम्ही जर जाताल तर नक्की टेस्ट करा, खूप छान लागतं, असं वेगळीच टेस्ट लागते एकदम त्या पापडाची. इकडे बघू शकता लहान मुलांसाठी सुद्धा खूप सुंदर सुंदर खेळणी सगळी जी आहेत ती आहेत. आम्ही साडेपाचला गेलो होतो त्यावेळेस एवढी गर्दी नव्हती. आम्ही ज्यावेळेस रिटर्न निघालो जवळपास साडेसात वाजले असतील, तर त्या टायमिंगला इतकी गर्दी झाली होती, खूप गर्दी झाली होती. लहान मुलं भरपूर आनंदाने खेळतात, एकदम खूप छान. लहान मुलांसाठी पण खेळणी भरपूर आहेत इथं. या समोरच्या याच्यामध्ये पाळण्यामध्ये मी आणि माझा मुलगा बसलो होतो.
आणि त्यानंतर बर्फाचा गोळा दिसला. बर्फाचा गोळा खाण्याची तर इच्छा बिलकुल मारता येत नाही, कारण आता उन्हाळा पण चालू आहे. खूप छान असा लागतो बर्फाचा गोळा. मग मी काला खट्टा घेतला होता, मला तोच खूप आवडतो, बाकी दुसरे फ्लेवर नाही आवडत मला जास्त. खूप छान अशी टेस्ट होती. मग मस्त बर्फाचा गोळा खाल्ला आणि त्यानंतर आम्ही त्या समोरचा पाळणा तुम्हाला जो दिसतोय त्या पाळण्यामध्ये बसायला गेलो, मी आणि माझा मुलगा. या सगळे गोळा खायला मस्त टेस्ट एकदम. आणि आम्ही त्या पाळण्यामध्ये बसलो. त्यानंतर खूप छान त्या एन्जॉय केलं मस्त. आणि त्यानंतर आम्ही घरी रिटर्न निघालो. आणि रिटर्न निघालो त्या टायमिंगला लाईटी वगैरे भरपूर चालू होत्या. आम्ही पुन्हा रिटर्न जे सगळ्या बिल्डिंग्स बनवलेल्या आहेत तिथं पुन्हा बघण्यासाठी जा जाणार होतो. अशा प्रकारे खूप छान एन्जॉय झाला आमचा. फायनली आमचा आजचा दिवस जो आहे तो खूप छान गेला. आणि त्यानंतर पुन्हा अंधार पडल्यानंतर इथे लाइटिंग लावली होती. आम्ही पुन्हा एकदा रिटर्न जाऊन हे सगळे परत शूट केलंय मी. खूप छान असं वाटत होतं. आणि खरंच तुम्ही जर पुण्यामध्ये असाल, पुण्याच्या जवळपास कुठेही असता तर तुम्ही नक्की या मेला जो लागलेला आहे त्याला भेट द्या. खरंच दुबई फिलिंग येतो, पूर्ण सगळे टॉवर वगैरे सगळ्या गोष्टी इथं पाहायला मिळतात आणि लहान मुलांना तर नक्कीच आवडणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही पुण्याच्या भागात असाल तर नक्की तुम्ही भेट द्या. आणि फक्त मी याचा डेट तुम्हाला सांगू शकत नाही कधीपर्यंत आहे, लवकरात लवकर तुम्ही जाऊ शकता. आणि शक्यतो संध्याकाळी पाच साडेपाचच्या पुढं जर गेले तुम्ही तर तुम्हाला या लाइटिंग ज्या आहेत ते छानपैकी बघायला मिळणार आहेत. लाइटिंगमध्ये खूप सुंदर असं दिसतं ते. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. आजची ही दुबई ट्रिप कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका.